श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे आषाढी एकादशी. या पवित्र दिवसाला, या शुभ दिवसाला तुम्हाला एक उपाय नक्कीच करायचा आहे. वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव म्हणजेच आषाढ महिन्यात येणारी आषाढी एकादशी. या दिवशी मोठ्या संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. तुम्ही या दिवशी गोमातेला फक्त एक वस्तू खाऊ घालायची आहे, म्हणजेच आपले सगळे संकट बाधा दूर होतील, आपले सगळी पाप नष्ट होतील, तसेच घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील. काही ग्रह जर आपल्या कुंडलीमध्ये अनिष्ट फळ देत असतील तर गोमातेला ही वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यानंतर सगळे ग्रह शुभ फळ देतील, साडेसातीचा दोष सुद्धा दूर होईल, तिचा प्रभाव देखील कमी होईल आणि त्याचबरोबर नवग्रहांचा सुद्धा प्रभाव असतो, ते नवग्रह देखील अनुकूल होतात आणि तुम्ही ज्या पद्धतीने इच्छा व्यक्त करता त्याच पद्धतीने तुम्हाला फळे सुद्धा प्राप्त होतील. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एक वस्तू जी आहे ते गाईला खाऊ घालायची आहे. आता ती वस्तू काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आषाढी एकादशी हा एक शुभ दिवस असतो. या दिवशी, या अशा शुभ दिवशी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. गाईला आपण माता म्हणतो, गाईला सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. गाईच्या प्रत्येक गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. गोमूत्र असो, शेण असो, दूध असो किंवा मग तूप असो, हे सर्व आपण देवांसाठी पूजासाठी यूज करत असतो. गाईला आपण लक्ष्मी मानतो, म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईच्या पूजनाला खूप महत्त्व आहे. आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व सेवा आणि छोटे छोटे काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. या उपायाने तुमचे सर्व संकट दूर होतील. ज्यांना कोणाला पितृदोष असेल, पितृदोषापासून काही त्रास असेल त्यांनी तर रोज गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. शक्य नसेल तर ॲटलीस्ट तुम्ही एकादशी, द्वादशी आणि दशमी या 3 दिवसांना नक्कीच तुम्ही गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू म्हणजेच काय, तर बघा, आपल्याला एक पोळी घ्यायची आहे, त्यावर तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभराची डाळ थोडीशी टाकायची आहे. हे आपल्याला गाईला आषाढी एकादशीच्या दिवशी खाऊ घालायचे आहे. पोळी बिना मिठाची असावी, मीठ त्यात घालू नका. असेही आपल्याला नेहमी सांगितलं जातं की घरातली पहिली पोळी गाईला खाऊ घालावी. तर आपल्याला या शुभ दिवशी सुद्धा गाईला एक पोळी, त्यावर गूळ आणि हरभरा डाळ घेऊन जायचं आहे आणि गाईची पूजा करून गाईला हे खाऊ घालायचे आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. हा उपाय शक्यतो सकाळीच करा, कारण सकाळी आपले मन आणि सर्व वातावरण शुद्ध आणि पवित्र असते.
असेही कुठलेही आपण देवांचे कार्य सकाळीच करत असतो. तरी जर तुम्ही वर्किंग असाल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. ही वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. असे नाही की तिथे टाकून दिलं तर असं तुम्हाला करायचं नाही. स्वतःच्या हाताने गाईला खाऊ घालायचे आहे आणि गाईला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील पितृदोष नाहीसे होईल. पितृदोष नाहीसे झाले की सर्व जीवनातील संकट बाधा दूर होतात आणि आपली प्रगती होत असते. तुम्ही कितीही देवदेव करा, पण जर तुमच्या डोक्यावर पितृदोष असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकत नाही. पहिले आपल्या पितरांना प्रसन्न करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळेच आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे आणि शक्यतो रोज तुम्ही गाईला ह्या वस्तू खाऊ घालायच्या आहे. त्यामुळे आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न राहील. वर्षभर आपल्या घरात पैसाच पैसा अखंड राहील. जर आपले काही सरकारी काम होत नसतील, काही महत्त्वाचे काम होत नसतील, घरामध्ये नेहमी संकट येत असतील, त्या 3 दिवसांना गाईला हिरवा चारा सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात. जर आपल्यावरती नेहमी संकट येत असतील, आपले काही महत्त्वाचे काम होत नसतील तर अवश्य तुम्हाला गाईला पोळी, गूळ आणि हरभराची डाळ सुद्धा अवश्य खाऊ घालायची आहे. त्यासोबतच हिरवा चारा जर आपल्याला शक्य झाला तर अवश्य खाऊ घाला. अनेक संकट दूर होतील आणि त्यासोबतच आपले कामं सुद्धा मार्गी लागतील. कारण ही एकादशी अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या काही महत्त्वाच्या कामांमध्ये काही अडचणी येत असतील तर अशा वेळेला गुरुबळ असणे अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणून जर गुरुबळ आपल्याला पाहिजे असेल तर आपली कामं व्हावे असं वाटत असेल तर गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ अवश्य खाऊ घाला. तुमची सगळी कामं मार्गी लागतील आणि घरामध्ये आपल्याला सुख समृद्धी आणि वैभव प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी गाईला एक पोळी खाऊ घालायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.